नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सध्या महाराष्ट्रात महाबहुमत असलेले महायुती सरकार आसनस्थ आहे. त्या सरकारजवळ इतके प्रचंड बहुमत आहे की त्या बहुमतामुळे सरकारला अजीर्ण होण्याची पाळी आलेली आहे. या तीन पक्षांच्या सरकारबरोबर एक चौथाई पक्ष आहे, तो अपक्ष आमदारांचा आहे. काठावरचे बहुमत असले म्हणजे अपक्षांची चांदी असते, पण या ठिकाणी सगळे विरोधी पक्षच काठावर आहेत. सरकारमध्ये सामील असलेले दोन पक्ष हे मूळ पक्षातून निघालेले आहेत. सध्याच्या मूळ पक्षाचा ग्रास घेऊन ते सत्तासुख उपभोगत आहेत. त्यापैकी शिवसेना म्हणजे शिंदे सेना यांचे नेतृत्व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात. ती आज तरी चांगलीच फॉर्मात आहे. बाकी असलेली शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. उद्धवरावांना ही शिंदे यांची शिवसेना डोळ्यासमोर नकोशी आहे. मुंबई शहरात मराठी माणसांच्या हितासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 सालामध्ये आपल्या संघटनेचा पाया रचला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील अग्रगण्य नेते प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी आपल्या पुत्राच्या संघटनेचे नाव शिवसेना असे ठेवले. देशातील अनेक कौटुंबिक पक्ष सध्या तरी चार कुटुंबाकडे आहेत. त्यात तामिळनाडूचा द्रमुक असो, उत्तर प्रदेशमधील समाजवादी पक्ष असो किंवा बिहारमधील जनता दल असो, यासारखे कुटुंब प्रधान पक्ष त्या त्या कुटुंबांच्या वारसादारांकडे वारसा हक्काने आलेले आहेत. आज महाराष्ट्रातील शिवसेना काय किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काय, हे दोन्ही पक्ष मोठ्या बहुमताने बाहेर पडले, पण असूनही खास मालक घरचा तो मात्र वळचणीवरच थांबला. आता कोणी एकेकाळी शिवसेनेचे भविष्य म्हणून ज्यांचे नाव घेतले जात होते ते Raj Thackeray स्वर्गीय बाळासाहेब या भूतलावर असतानाच प्रचंड नाराज झाले. मग त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष प्रस्तुत केला. या पक्षाने सुरुवातीला 13 आमदार निवडून आणून चांगलाच दबदबा निर्माण केला होता. पण आता राजसाहेबांचा भाव आणि प्रभाव कायम असूनही निवडणुकीच्या रिंगणात त्यांना डाव काही साधता आलेला नाही. तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात फूट पडल्यावर लोकसभेच्या मोठ्या साहेबांचा डंका वाजला, पण विधानसभेत त्याच पक्षाची लंका अगदीच जळूनच गेली. आता त्याच पक्षांमध्ये बेरजीची भाषा केली जात आहे. ओरिजिनल शिवसेनेला बडे मनसे मनसे आपल्या बरोबर हवा आहे. तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांना आता ऐक्य हवे आहे. या दोन्ही पक्षांच्या ऐक्यामध्ये सध्या ज्यांच्या हातात शिवसेना आहे त्या एकनाथ शिंदे यांना दोन्ही पक्षांकडून फारशी विचारणा नाही अशी वार्ता आहे. अशा परिस्थितीत राजसाहेब आणि उद्धव साहेब यांचे मनोमिलन, युती किंवा एकत्रीकरण झाल्यावर भविष्य काळात काय काय होऊ शकते याचे आडाखे व तडाखे सुरू आहेत. एकत्रीकरणवादी म्हणतात प्रचंड फरक पडेल, बाकीचे असे म्हणतात की काहीच फरक पडणार नाही. आता या बाबतीतील खरे खोटे शिवसैनिक आणि मनसैनिकच जाणत असतील. तिकडे राष्ट्रवादी पक्षातील अध्यक्षपदाची खुर्ची ज्या जयंत पाटलांकडे आहे त्यांनाही अध्यक्षपद रिकामे करावयाचे आहे. पण हे पद द्यावे कुणाकडे याचा निर्णय होत नसल्यामुळे मोठ्या पवार साहेबांनी 3 महिने जयवंतरावांना धीर धरण्यास सांगितलेले आहे. पण काही कार्यकर्ते इतके अधीर आहेत की त्यामुळे त्यांनी पुरते बधीर होण्यापूर्वी काहीतरी चमत्कार होणे सध्या गरजेचे वाटते. शिवसेनेचे बंधुद्वय आणि राष्ट्रवादी यांचे पक्षद्वय यांच्या बाबतीत सध्या घोळ्यात घोळ चालू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर लोकसभा आणि विधानसभा यांच्यातील मित्रपक्ष आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील मित्रपक्ष वेगवेगळे असतात. स्थानिक तडजोडी करून अनेक आघाड्या मोठमोठ्या पक्षांवर सहज विजय मिळवतात असा आजवरचा आपला अनुभव आहे. महाराष्ट्र भाजपामधील सर्वेसर्वा म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मिळालेल्या बलाढ्य विजयामुळे आता त्या पक्षाकडून भरपूर अपेक्षा आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पक्षाची गत लोकसभेसारखी होऊ नये म्हणून देवेंद्रजींना कंबर कसावी लागेल, ती त्यांनी कसली असेलच. त्यामुळे येत्या 1 ते 1.5 महिन्यात महाराष्ट्रात किती आघाड्या व किती बिघाड्या आहेत किंवा होणार आहेत याचे मनोरंजक किस्से धडाधड धडाधड बाहेर पडतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अशा वेळी भविष्याच्या पोटात आणि जनतेच्या गोटात जे काही शिजेल त्याचे भक्षण करणे एवढेच आपल्या हाती आहे. बाकी अजून काय लिहावे? अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.